हाय दीपक ड्रायव्हर शेने पाचशे रुपये सहासष्ट सहासष्ट मित्र बरोबर. हे आलेले आहे भारत. चला ओके ओके, कार्यक्रम झाला. दीपक शेठ दिलाय की बाबा, दिलं उशीर गेलाय पण मी सांगा पाचशे दिले त्या पॅनलला कोण लावलं भैया मला पहलवान रे. तर हा एक डमरू पेटचा नाही, पेटचा डमरू. आणि हा भारत, हा कुठला आहे?
शेण्याचा.
शेनेचा आणि विक्रम पहलवानचा सहासष्ट सहासष्ट डावणीचा. तर चोराडे मैदानात पहिल्यांदाच गटपास केलाय, असलं भारी वाटतंय, हे विषयच नाही. ही मालक आहे काय डमरूचं मालक आहे? दादा नाव काय? प्रथमेश डमरूचा मालक. इकडे बाया आले कुठे ठोकायला. आणि काय झाला विषय की गाडी आपली चिठ्ठी निघाली चौदाव्यात पाच नंबर तासावर आणि फिता आम्हाला याला वेळ झाला. मग आम्ही काय केलं, गाडीतनं बैल डायरेक्ट उतरून बैल चालवत नेली, खाली झोपली, तेव्हा नववा गट सुटत होता. म्हणून ती एकदम शेअर करता आलं नाही. म्हटलं आता गट पळालो शेअर करायचं आपण.
आमच पण आलं ना.
नाही अमोल झालेला. तर आज बारका व्हिडिओ सोडूया, कारण की आपली फॅमिली म्हणाल शेअर केलं नाही. अचानक नियोजन झालं रे सगळे, कधी पळणार आहे काय लावलेलंच काय काय हे वाया.
काय सकाळी बबल्या दिपक्या.
तर इथं भारत शेड आहे, डमरू आहे आणि बरोबर आम्ही सगळेजण इथं बसलोय. आणि कोण आहे बघा, महाराष्ट्राचा लाडका बकासूर कसा आहे, निवांत गडी गट काढून विश्रांती घेत बसलाय. करेक्टच कार्यक्रम करतो सगळ्यांचा बकासूर. अ बँड ते लाला मस्ती करायला. पुन्हा एकदा दर्शन घ्या बकासूरचं.
कसा आहे बकासूर? मग जरा साईडला सर, मग जरा साईडला सर. बकासूर आणि एकदा दाखव आपल्या फॅमिलीला कसा बसलाय बकासूर. बकासूर बाबा, रायबाला आशीर्वाद दे आमच्या. तू कोण बाब्या? बुलढाणा एक्सप्रेस बाब्या हा नाही मागे इथे शिराब केला का पाठवा तिथंच आहे लगा. मग आपण टॉपच्या डावणीला बांधली ती बैल आपली. कसला दिसतोय यो बाब्या बघ आहे का? अय दीपक ड्रायव्हर, काय वाटतंय? पहिल्यांदाच इकडे गाडी आणली असेल चोराड्यात, म्हणजे घाटावर हा. इकडे दीपक ड्रायव्हर आहे, तिकडे बबलू ड्रायव्हर आहेत. दोन दोन ड्रायव्हर आहे ते. मधला ड्रायव्हरनं काय बंद केली गाडी चालवायची. ते डमरूचं मालक आहे, इकडे पम्मू आहे, इकडे रणजित आहे. तर दीपक ड्रायव्हरनं
ही दोन तयार केली ती मी.
दीपक दीपक ड्रायव्हरनं गाडी विभाया शेट कशी चालवली गाडी? एक नंबर चालवली. तिसरं का तिसरं मैदान असेल.
काय आता किती?
अरे बाबा, खाली नाही दाबली निकालात. फक्त पाक वर उचलण्यात ते पाक.
हे असं शिकवायचं चालू असते बघा. गुरु आहे ते, गुरु शिष्य सगळी बैलच बैल.
आजपासून सर म्हण भैया सर. दीपक हो ए दीपक.
दीपक sir sir
sir म्हणायचं भैया सर.
गुरुजी हा.